नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
काम असेल तरच वाहनाचा वापर करावा, विनाकारण रस्त्यावर वाहन घेऊन फिरू नये. असे केल्यास अपघाताची संख्या कमी होऊन इंधन बचतही होईल, त्याचबरोबर आपण आणि आपलं कुटुंबही स्वस्थ राहील, असं मत कोल्हापूरचे मोटर वाहन निरीक्षक युनुस सय्यद यांनी व्यक्त केले. ते पेठवडगाव इथल्या सायरस पुनावाला इंटरनॅशनल स्कूलमध्ये आयोजित वाहन मार्गदर्शन शिबिरात बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या सायरस पुनावाला इंटरनॅशनल स्कूलमध्ये सायरस पुनावाला इंटरनॅशनल नॅशनल स्कूल आणि कोल्हापूर मोटर ड्रायव्हिंग स्कूल संघटनेच्या संयुक्त विद्यमाने वाहन मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना मोटर वाहन निरीक्षक युनुस सय्यद म्हणाले, रस्त्यावर वाहनांची संख्या सध्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. अनेक लोक काहीही काम नसताना रस्त्यावर वाहनं घेऊन फिरत असतात. त्यामुळे अपघाताचेही प्रमाण वाढले असून इंधनही मोठ्या प्रमाणात खर्ची पडते. विनाकारण कोणीही वाहन घेऊन बाहेर पडू नये. असे केल्यास अपघाताची संख्या कमी होऊन राष्ट्रीय संपत्तीचे नुकसानही होणार नाही. वाहन चालवत असताना सर्व नियमांचे पालन करूनच वाहन चालवले पाहिजे. मद्यपदार्थाचे सेवन करून वाहन चालवू नये. सुरक्षित वाहन चालवल्यास आपण अनेकांचे जीवन वाचवू शकतो. त्याचबरोबर वाहनांमध्ये ठेवायची कागदपत्रे, विमा पॉलिसी, झेब्रा क्रॉसिंग, वाहनांचा वेग या अन्य कायदेशीर गोष्टींची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी बोलताना महाराष्ट्र ड्रायव्हर युनियनचे कार्याध्यक्ष, कोल्हापूर मोटर ड्रायव्हिंग स्कूल संघटनेचे संघटक उत्तम पाटील म्हणाले, परदेशातील वाहन चालवण्याचे कायदे भारतापेक्षा अधिक किचकट असून वाहन चालवण्याचा परवाना मिळण्यासाठी त्यांना अनेक परीक्षांना सामोरे जावे लागते. त्यातून उत्तम रीतीने उत्तीर्ण झाल्यास त्याला परवाना मिळतो, पण भारतामध्ये वाहन चालवण्याचा परवाना विनासायास उपलब्ध होतो. त्यामुळे वाहन चालवणे कायदा आणि नियमावलीकडे दुर्लक्ष होत असते आणि त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात साहजिकच वाढ होत असते. त्यासाठी आपले वाहन परवाना, विमा पॉलिसी, अन्य कागदपत्रे अद्ययावत असणे गरजेचे आहे. यावेळी कोल्हापूर ड्रायव्हिंग स्कूल संघटनेचे जिल्हा सचिव सचिन माने यांनी बेपर्वाहीने वाहन चालवल्यास कशा पद्धतीने अपघात होऊ शकतो, नाहक लोकांचे बळी जातात, हे व्हिडिओ चित्रफितीच्या माध्यमातून दाखवून दिले. स्कूलचे प्रिन्सिपल सरदार जाधव यांनी आमच्या संस्थेला विद्यार्थ्यांच्या बरोबरच वाहन चालकांची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे सर्व नियमांचे पालन अगदी तंतोतंत करावे. वाहन चालवत असताना मोबाईलचा वापर करू नये, असे आवाहन त्यांनी केले. सायरस पुनावाला इंटरनॅशनल स्कूलचे ट्रान्सपोर्ट मॅनेजर अतुल पोळ म्हणाले, वाहन चालकांनी आणि स्कूलमध्ये वाहन वापरणाऱ्या सर्वांनी वाहतूक नियमांचे पालन योग्य रीतीने करावे. वाहतूक नियमांचे पालन स्मरणात राहिल्यास भविष्यातील धोके कमी होऊ शकतात. आपल्यावर अवलंबून विद्यार्थी आणि घरातील कुटुंब आहेत, याचेही भान असणे गरजेचे आहे. यावेळी सागर पाटील, प्रमोद जाधव यांनी मनोगत व्यक्त केली.
या शिबिरास विद्याधर लंबे, पेन्झिन किनगी, नितीन शेळके, संदीप लोहार यांच्यासह वाहन चालक उपस्थित होते.